रे नगर व मीनाक्षीताई सानेगृह प्रकल्पातील कामगारांचे आकृषिक सारा व मुद्रांक शुल्कचे सतरा कोटी रुपये शासनाने माफ केले आहेत.
सोलापूर येथील कुंभारीच्या माळरानावर तीस हजार असंघटित कामगारांच्या हक्काच्या घरासाठी पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत रे नगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातील सर्व लाभार्थी हे दुर्बल घटकातील असून त्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार तत्वावर सदनिका बहाल करण्यात आल्या आहेत. मात्र प्रकल्प उभारत असताना अकृषिक सारा आणि मुद्रांक शुल्कासाठी जवळजवळ सतरा कोटी रुपयांचा बोजा लाभार्थ्यांवर पडणार होता. म्हणून माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी शासन दरबारी तब्बल आठ वर्षापासून ही आर्थिक तोशीष माफ करण्याकरता पाठपुरावा केला आहे. दरम्यान याबाबतच्या बैठका देखील पार पडल्या, मात्र निर्णय होण्यास विलंब झाला. दरम्यान मंत्रालय इथं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत सोलापूरच्या रे नगर व कॉम्रेड मीनाक्षीताई साने गृह प्रकल्पासंबंधी अकृषिक सारा व मुद्रांक शुल्क बाबत सविस्तर चर्चेअंती सतरा कोटी रुपये माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या बैठकीदरम्यान घेण्यात आला.
परंतु निर्णय लागला नाही. शेवटी सरकारने सतरा कोटी रुपये भरा अशा पद्धतीचा त्यांनी फतवा काढला. म्हणून याबद्दल राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांचं मुंबईमध्ये दोन तीनदा मी भेट घेतली. त्यांनी आठ एप्रिलला मंत्रालयामध्ये बैठक लावलं. या बैठकीला शासनाचे अधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी आणि रेनगरचे पदाधिकारी मी हजर होतो. त्या बैठकीमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी साठ एकर जागा केवळ एक रुपये चौरस मीटरच्या दराने देण्याचा निर्णय घोषित केला.
महाराष्ट्र राज्य मंत्रालय इथं जिल्हाधिकारी, अपर सचिव महसूल व वन विभाग तसंच सहजिल्हा निबंधक वर्ग क्रमांक एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी सोलापूर, उपविभागीय अधिकारी माजी आमदार नरसय्या आडम, नलिनी कलबुर्गी, अंकुर पंधे, मेहुल मुळे, संदीप झाकणे, दाऊद शेख, नरेश दुगाणे आदींच्या उपस्थितीत बैठक पार पडली.